नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या वाढदिवसानिमित्त कमलाताई नरोटे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
सर्व महाराष्ट्रातला तरुण असे जर सर्व मंडळी माझ्या वारकरी संप्रदायाला जोडले तर भविष्यात पाच वर्षात माझ्या वारकरी संप्रदायाची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला. अगदी थोड्या वेळामध्ये मला अभंग सोडवायचा, थोडं लक्ष द्या. तुम्ही सर्व जाणकार मंडळी आहात, तुमचे कान खूप सुंदर आहे. मला जेवढं चांगलं सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबराय वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. समाजामध्ये चार प्रकारचे वैष्णव आहे, थोडं लक्ष द्या. शिट्टी नाही मारली पाहिजे दादा, माईक ना आवाज कमी ठेवा फक्त. चार प्रकारचे वैष्णव आहे, अधम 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 मध्यम आणि चौथा उत्तम. चारही वैष्णवाचा विचार मी तुमच्या समोर ठेवलो. अधम जो वैष्णव आहे तो कधीच देवाचं चिंतन करत नाही म्हणून त्याला अधम म्हणलेले. त्याला तुमच्या आणि माझ्या भाषेत नास्तिक म्हणलं तर काही वावगस होणार नाही. नास्तिक कोणाला म्हणायचं? यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मीमयी विद्वेषु सवाशु विनश्यती. जो वेदाला मानत नाही एक, जो धर्माला मानत नाही दोन, जो गाईला मानत नाही तीन, जो शास्त्राला मानत नाही त्याला चार. आता एवढं सुंदर नियोजन केलं, काही लोक इथं असून कीर्तनाला उपस्थित नाही, त्यांना अधम म्हणलं तर काही वावगस होणार नाहीये, बरोबर आहे का नाही? याच्यापेक्षा एक बरा आहे आधम आधम. काही लोक कीर्तनाला नाही पण जेवायला येतात, म्हणजे जे येत नाही त्याच्यापेक्षा हा बरा आहे, कमीत कमी जेवायला तर येतो का नाही? एक वेळचा प्रसंग आहे, अकबर बादशाने बिरबलाला प्रश्न केला, बिरबल जी मालक कितवी शिकलाय रे तुझा मुलगा? बिरबल आणि जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. राजेसाहेब, something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकलेले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, आणि जे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा जास्त शिकलेला आहे. तुम्हाला नाही कळलं तरी माना हलवा माया हो, आपल्याला पुढे चालायचं. अधम अधम अधम. तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम वैष्णव आहे. मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात तो स्वतःही देवाचं चिंतन करतो आणि त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. मला आमच्या कमलताईंना द्यावे तेवढे धन्यवाद आहे. निमित्त जरी वाढदिवसाचा असेल, निमित्त जरी अभिष्ट चिंतन सोहळ्याचं असेल, ते त्यांचा सत्कार करून ते निघून गेले, पण निमित्त वाढदिवसाचं होतं, पण तुमच्या आणि माझ्या सर्व लोकांना कीर्तन ऐकायला भेटते हे सगळ्यात मोठं पुण्य आहे, बरोबर आहे का नाही?
एक दीड तास तुमच्या कानावर चांगलाच ऐकायला भेटल. कीर्तनकार महाराष्ट्रातला आतापर्यंत कोणत्याच कीर्तनकाराने व्यासपीठावर तुम्हाला दारू पिण्याचं ज्ञान नाही दिलं गड्यांनो, चोऱ्या करण्याचं ज्ञान नाही दिलं. म्हणून तुम्ही कीर्तन कुठेही ठेवा आणि कधीही ठेवा, अजून सुद्धा आदराने समाज कीर्तनासाठी येऊन बसतो. याचं कारण असं आहे, बसणाऱ्या समाजाला एक आत्मविश्वास आहे, बसणाऱ्या समाजाला एक गॅरंटी आहे की इथे येणारा कीर्तनकार कधीच समाजाची दिशाभूल करू शकत नाही. म्हणून तुम्ही एवढ्या प्रेमाने कीर्तन ऐकतात. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्या संन्यासी महाराजांच्या आश्रमाजवळ एक जिल्हा परिषदची शाळा होती. दुपारची शाळा सुटली की मुलं आश्रमामध्ये गेल्यानंतर ते संन्यासी महाराज म्हणायचे, ए पोरांनो इकडे या, ए मुलांनो इकडे या. आणि ती मुलं त्या साधू महाराजाकडे गेली की ते साधू महाराज त्यांना चार आणे द्यायचे, दहा पैसे द्यायचे, वीस पैसे द्यायचे. आणि त्या पोरांना सांगायचे, पोरांना ऐका ना, मला राम राम म्हणून चिडवा. आता पोरांना चॉकलेट खायला भेटायचे. पोरं आश्रमात गेले की ते महाराजाकडे पाहायचे, अरे राम.
चला स्टेजवर चला. बरं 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 या ना भाऊ, या ना. फोटो घ्या रे.
आला का?
तर्फे राहुल भाऊ आणि त्यांची आई तसेच त्यांचे वडील यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा. आणि आमची इच्छा आहे की राहुल भाऊ महापौर होईपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहू, एवढी ग्वाही देतो आणि यांना परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हे उद्घाटन संपन्न झालेलं आहे आणि यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाण्याचे पुरुषोत्तम पाटील महाराज यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. कीर्तनाचं आयोजन करण्याचं माध्यम एकच आहे. आज जो आपला भरकटलेले लोक आहे, आज युवा वर्ग व्यसन मुक्ती करण्यासाठी मी महाराजांना आग्रह केलेला आहे की युवा वर्गांनी व्यसनावर व्यसनमुक्तीवर बोललं पाहिजे महाराजांनी. त्याच्यासाठी महाराजांना खास आज बोललेलं आहे. आणि दुसरा विषय दुसरा विषय हे सगळं राजकारणाचा विषय, त्याच्यावर पण मी महाराज थोडंसं बोलणार आहे. आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त लोकांना चांगली दिशा मिळावं हा या कीर्तनाच्या माध्यमातून आमचा उद्दिष्ट आहे. या व्यतिरिक्त आज हे माझ्या आई दोन हजार दहा पासून नगरसेविका आहे. आईचा आजपर्यंत संपर्क कार्यालय नव्हतं. आम्ही लोकांच्या समस्या जे होत्या ते रस्त्यावर चालता फिरताच आम्ही सोडत होतो. तर आज कुठेतरी आमच्या ऑफिसला ऑफिसचा मार्ग लागला आणि ऑफिसच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे आम्ही आज प्रश्न सोडवणार आहोत.
दरवर्षी तुम्ही हा वाढदिवस साजरा करता दादाचा, काय काय उपक्रम असतो तुमचे दरवर्षी?
दरवर्षी करतो आम्ही, दरवर्षी दरवर्षी मागच्या वर्षी आरोग्य शिबिर ठेवलं होतं, यावर्षी कीर्तन ठेवलं, त्याच्या पाठीमागच्या वर्षी कीर्तन ठेवलं होतं. त्याच्या पाठीमागं आम्ही अन्नदान केलं होतं. असे दरवर्षी वेगवेगळे उपक्रम आम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त घेत असतो.
अच्छा, कीर्तनाला किती लोक आले असतील आज अंदाजे?
आता कीर्तनाला तुम्ही पाठीमागे जर बाहेर व्हिडिओ घेतला तर एक दोन दोन एक हजार लोक असतील, अडीच हजार.
हजारोची हजारोची संख्येमध्ये भाऊ दोन खाण्याच्या विषयी दोन शब्द.
भाऊ मार्गदर्शक आहे आमचे.
शुभेच्छा द्या त्यांना. आमचे मित्र राहुल भाऊ नरोटे अं, हे अं, आमचे फार जुने कार्यकर्ते.
हा
त्यांची आई नगरसेविका राहिलेले आहेत दहा वर्षापूर्वी. त्यांचे वडील सुद्धा खूप कार्यकर्ते. राहुल भाऊ आता युवा नेतृत्व आहे आमचं. तर आमच्या कासलीवाल मार्केट परिसरामध्ये त्यांचं या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच अं, माननीय खासदार साहेब रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बाईट घ्यायची त्यांचं.
भाऊच्या भाऊ भाऊ नाही भैया, पटकन घेऊ.
अच्छा.
तसंच थांबा भाऊ.
हो, बैठ नंतर देऊन आपल्या एवढं कीर्तन झाल्यावर
दोन शब्दच घेऊ आपण, जास्त नाही.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आज कार्यक्रम आपलं वाढदिवस साजरा होता ऑफिसचा, तर काय सांगाल आज? आणि कीर्तनाचा कार्यक्रम दानवे साहेब गेलो, काय सांगाल
काय म्हणले?
आजच्या उद्घाटन कोणाच्या झालं आणि काय कार्यक्रम?
आजच्या कार्यक्रम?
दानवे साहेबांच्या हस्ते.